माझं नाव SUREKHA THORAT आणि आमच्यासाठी संजय भाऊ थोरात यांनी त्यांच्या नातीच्या आगमनानुसार जो कार्यक्रम ठेवला त्याच्याबद्दल मी भाऊंचे पहिले आभारी मानते. आणि छावा पिक्चर हा खूप अतिस्मरणीय होता किंवा त्याच्यामधून संभाजी राजांनी जे ब जनतेसाठी बलिदान स्वतःहून केलं आणि त्याच्यामध्ये एक त्यांच्या बायकोंची पण त्यांच्या मागे साथ होती किंवा त्यांचं ते एक अतूट प्रेम होतं. म्हणजे त्याच्यामुळं खूप म्हणजे जनतेने पण हे घेतलं पाहिजे की नाही का त्या त्यांच्यानुसार किती म्हणजे दोघांच्या रिलेशनमध्ये किती एकजूट होती. फार लांबून पण त्यांचं हे पण माहीत होतं का त्यांच्या भक्ती मार्गात पण होता, त्यांची भक्तीमधून पण त्यांच्यामध्ये साथ होती. आई जगदंबेचं पण त्यांच्यामध्ये पूर्ण सामर्थ्य होतं. त्याच्यामुळं हा पिक्चर दाखवल्याबद्दल भाऊंचे पुनश्च मी आभार मानते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपते.
सर्वांनी हा चित्रपट पाहिलाच पाहिजे.
आणि सर्वांनी हा चित्रपट पाहिला पाहिजे आणि मी सगळ्यांना धर्मासाठी विनंती करते.
धर्मासाठी. दुसरी.